नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT 20 News. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या.
सध्याला आता विधानसभा इलेक्शन जवळ आलेले आहेत आणि आपल्यासोबत आता भाजपचे OBC महिला सरजिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहे. आपण त्यासोबत चर्चा करूया. ताई, सध्याला आता विधानसभा इलेक्शन जवळ आले.
हो, आता इलेक्शनमध्ये तर आमचे सगळे भाजपचेच उमेदवार येणार, कारण की मोदीजींनी आज जी म्हणजे लोकांसाठी इतक्या योजना आणलेल्या आहे की वयस्कर लोक असो की गर्भवती स्त्री असो की मुलगी असो, शिक्षणापासून तर ऑल ऑल सगळ्या योजना मोदीजींनी आणल्या. याच्या अगोदर ह्या योजना वगैरे काहीच लाभ नव्हता कोणालाच ना. मुली शिक्षण करू शकत होत्या बिना पैशाच्या. आज मुली फ्री शिक्षण करताय आणि आज मुली वरच्या स्तराला पोचत आहेत.
आता सध्याला मग आता जी लाडकी बहीण योजना जी आणलेली मोदी साहेबांनी आणली का एकनाथ शिंदे साहेबांनी आणली?
आहे तर ते भाजपचंच आहे, पण मग शिंदेसाहेब मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांनीच आणलेली आहे. पण आज सध्या सरकार कोणाचं आहे? भाजपचंच आहेत ना. मोदीजींच्या याच्या परवानगीशिवाय तर झालं नाही नाही.
नाही, सरकार आहे, पण महाराष्ट्रामध्ये सध्याला CM आपले एकनाथजी शिंदे साहेब बसलेले.
हो, शिंदेसाहेब बी आपलेच आहेत ना, युतीमध्ये आहेत ना.
आपले म्हणजे कोणाचे?
आमचेच आहे.
अच्छा, तुमचे आहे.
मग आज युतीमध्ये असल्यामुळे त्यांनी जरी ही लाडकी बहीण योजना आली ती खूप छान आणली आहे आणि महिलांना, ज्या महिलांना घरी बसल्या बसल्या 1,500 रुपये मिळतील आणि लाभार्थी, ज्या लाभार्थी असतील त्यांनाच मिळतील. पण
सध्याला आता कंडिशन अशी आहे, गोरगरिबांना सध्याला जनतेला एवढा त्रास होतो आहे, गॅसचे भाव पण जास्त वाढलेले आहे, पेट्रोलचे भावसुद्धा वाढलेले आहे. काँग्रेस काळामध्ये असं काही नव्हते.
उज्ज्वला गॅस योजना आणली आणि वर्षातून 3 सिलेंडर त्यांना फ्री देण्यात येतील.
फ्री देणार येणार आहे, जनतेचं म्हणणं आहे, पण त्यांना 3 महिने भेटले, पण त्याच्यानंतर म्हणजे काही सुविधा भेटल्या नाही त्यांना.
हां, नाही, आत्ता चालू झाली, 3 महिने कुठून भेटणार? उज्ज्वला गॅसचं पहिले होतं, उज्ज्वला गॅस मिळाला, पण तेव्हा ती वर्षाची हे नव्हती.
उज्ज्वला गॅस जी आहे योजना, त्याला आता कमीत कमी चालू होऊन, जनतेचं म्हणणं हे आहे की चालू होऊन त्याला कमी आता किती वर्ष झालेले आहे, पण त्याच्यानंतर काही सुविधा भेटलेली नाही.
नाही, सुविधा तर मिळते ना. तेव्हा आता 3 गॅस सिलेंडर त्यांनी फ्री केले. पहिले उज्ज्वला गॅस 100 रुपयात देत होते पूर्ण. आता आपण जसं 5 आणि 10,000 रुपये भरून गॅस घेतो, त्यांना 100 रुपयात मिळत होता. पण आता परत मोदी सरकारने 3 गॅस हंडी वर्षाला फ्री केल्या.
आता गॅसचा भाव सध्याला आता 940 रुपये झालेला आहे ताई.
हां, 850 रुपये.
हो, 850 रुपये झाले.
हां, 850.
किती रुपये झाले ताई? ठीक आहे. पण आता गोरगरीब काय करणार? गोरगरीब
गोरगरिबांना योजना पण भरपूर दिल्या ना. असं धान्य फ्री आहे, कोरोनापासून धान्य फ्री आहे ना.
काँग्रेसच्या काळामध्ये तर काँग्रेसच्या काळामध्ये 350 रुपयेला गॅस भेटत होता.
नव्हतं. हां, मग तेव्हा तुमचं धान्य फ्री होतं, घरकुल योजना होत्या आणि पगार होते का? जसं गव्हर्नमेंटने हे वाढवले, सरकारने जरी आपले पण पेमेंट पण तसेच वाढवले आणि योजना इतक्या आणल्या, तेव्हा इतक्या योजना होत्या का? काँग्रेसच्या सरकारमध्ये काय केलं काँग्रेसने, मला ते सांगा. तुमचे रस्ते होते? काय होतं तुमच्या काँग्रेसच्या सरकारमध्ये काय होतं, मला ते सांग.
नाही, काँग्रेसची सरकार म्हणजे आमची नाही, म्हणजे कोणाची नेमकं?
हां, नेमके राहुल गांधी.
हां.
आणि सध्याला आता एवढं आता तुम्ही सध्याला आता म्हणताय की भाजपच्या सरकारने एवढं केलेलं आहे, पण आता मला एवढं सांगा की आता सध्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये गुन्हेगारी जास्त वाढलेली आहे.
गुन्हेगारी वाढली म्हणजे त्याचा दबाव हे पण होतं आहे ना, त्याचा तपास पण केला जातो आणि त्या गुन्हेगारीला आळा पण घातला जातो आहे.